जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Mobile mobile.
Uddhav साहब के खिलाफ बोलने वाले जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अरे हात.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद अमित शाह मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. या भाजप सरकारचं करायचं काय? अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. अरे भड़वा है, भड़वा है, अमित शाह भड़वा है. अरे पूरा का पूरा भड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. भाजपच्या या अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अशा गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे अशा गृहमंत्र्याचं करायचं काय?
हिंदू सम्राट मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. अमित शाह को नहीं, जूते मारो साले. अमित उद्धव साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. मराठी माणसाचा मान, महाराष्ट्राचा मान. जय भवानी, जय भवानी. हिंदू सम्राट मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह बडवा है.
मुर्दाबाद मुर्दाबाद,
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
अमित शाह मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है,
अमित शाह बडवा है. नाही, एक मिनिट, चला तिकडे.
कड़वा है.
अमित शाह बडवा है. चला ना. तिथे मारून तिथे चला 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 त्या स्पॉट तुम्हारे साथ.
साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरतं पाय. महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभे निवडणुकीमध्ये जो भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या जिव्हारी लागलेला आहे आणि म्हणूनच अमित शहा यांनी वाटेल ते बोलणे, अपशब्द बोलणे, आक्षेपार्ह वक्तव्य करणे आणि आमच्या उद्धव साहेबाविषयी असे शब्द त्यांनी वापरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्याचं काम शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. उद्धव साहेब बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या राज्याचे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. या महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि अशा व्यक्तीबद्दल जे महाराष्ट्राची जनता त्यांना पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे असे बघत आहे, एक बाहेरचा गुजराती व्यक्ती येऊन अमित शहा या महाराष्ट्राच्या मराठी माणसाविषयी अपशब्द वापरतो. शिवसैनिकांचा अपमान हा आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा हा अपमान आहे आणि त्या गुजराती अमित शहानी या महाराष्ट्रात येऊन सामान्य जनतेच्या गालावर झापड मारण्याचं काम असं वक्तव्य करून केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही संपूर्ण लोक या वक्तव्याचा, अमित शहाचा या ठिकाणी निषेध करतो आणि भाजपने खरा आपला चेहरा या महाराष्ट्राच्या जनतेसमोर दाखवला. आपली गुंडागर्दी या ठिकाणी महाराष्ट्रात ते दाखवत आहे, परंतु महाराष्ट्राची जनता, शिवसैनिक हे कदापि खपवून घेणार नाही. आणि येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राची जनता या वक्तव्याचं, या गुंडागर्दीचं या विधानसभेमध्ये येणाऱ्या पराभव केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.